नमस्कार मंडळी, कसं आहे सगळं? Zapuk Zupuk ना? अहो असायलाच पाहिजे, कारण तुम्ही बघताय Zapuk Zupuk. मित्रांनो, एक आनंदाची बातमी आहे. जगप्रसिद्ध टेस्ला कंपनी लवकरच आपल्या महाराष्ट्रात येणार आहे आणि तब्बल 5 अब्ज डॉलर्सची गुंतवणूक करणार आहे. आहे का नाही एकदम झकास बातमी? अहो एवढी मोठी कंपनी आपल्या राज्यात येऊन प्लांट टाकतेय म्हणजे रोजगाराच्या किती संधी निर्माण होतील. बरं, हा प्लांट आपल्या छत्रपती संभाजीनगर किंवा चाकणजवळ होण्याची दाट शक्यता आहे. याबाबतच्या उच्चस्तरीय हालचाली अगदी सशाच्या वेगानं सुरू आहेत. नाहीतर आपल्याकडे काही लोक काम इतक्या कासव गतीनं करायची की इतर लोक आपले प्रकल्प त्यांच्याकडे घेऊन जायचे. जरा मावा आघाडीचं काम आठवा, काम कसलं डोंबलाचं, सगळे नुसते बोंबल विके. अहो म्हणूनच तर वेदांत आणि फॉक्सकॉन सारखे प्रकल्प दुसऱ्या राज्यात गेले. असो, आता मेलेली मणी उकरून काढण्यात काही अर्थ नाही, तरी दुःख होतं म्हणून म्हणलं. टेस्ला ही एलॉन मस्कच्या मालकीची कंपनी आहे. ती electriccar बनवते. संपूर्ण जगात त्यांच्या इलेक्ट्रिक कार्सना मोठी मागणी आहे. आधुनिक काळाची पावले ओळखत टेस्ला बाजारात उतरली आहे. नैसर्गिक इंधनांचा मर्यादित साठा लक्षात घेता आता लोकांनी देखील हा नवा बदल सहजपणे स्वीकारला. टेस्लाचा नवीन प्रकल्प महाराष्ट्रात येतोय, याचा आपल्याला अनेक फायदे होणार आहेत. आपल्या राज्यातील रोजगार निर्मितीसाठी या प्रकल्पामुळे सगळ्यात मोठा फायदा होणार आहे. टेस्लाच्या प्रकल्पामुळे आपल्या राज्यात थेट आणि अप्रत्यक्ष रोजगार निर्माण होतील. कारखान्यातील नोकऱ्या, सेल्स आणि सर्व्हिसिंग क्षेत्रातील संधी निर्माण होतील. यामुळे राज्यातील बेरोजगारीत घट होण्यास मदत होईल. मंडळी, हा प्रकल्प एकदा का सुरू झाला की विचार करा राज्याचा आर्थिक विकास काय वेगानं होईल. या प्रकल्पामुळे राज्यातील निर्यात वाढेल. निर्यात वाढल्याने परकीय गंगाजळीत वाढ होईल. तसेच या प्रकल्पामुळे स्थानिक व्यवसायांना चांगलाच फायदा होईल. त्यामुळे आपल्या महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. टेस्लाचा हा प्रकल्प आपल्या राज्याच्या तंत्रज्ञान विकासाला दिशा देणारा ठरेल. अहो तुम्ही समजताय ती दिशा नाही हो, ही दिशा वेगळी. टेस्लाचा प्रगत तंत्रज्ञानाचा लाभ महाराष्ट्रातील इतरही उद्योगांना मिळणार आहे. इलेक्ट्रिक वाहनांच्या क्षेत्रात नवनवीन संशोधन सुरू होईल. त्यातून आपल्या तरुणांच्या बौद्धिक विकासाला पण चालना मिळेल. टेस्ला कारची निर्मिती महाराष्ट्रात झाली तर इतर देशाच्या तुलनेत तिची विक्री मूल्य थोडंसं कमी असेल. यामुळे निश्चितच आपल्या राज्यात इलेक्ट्रिक वाहनांचा वापर वाढेल. एकदा का याचा वापर वाढला तर हवेची गुणवत्ता सुधारेल. हवेची गुणवत्ता सुधारली की कार्बन उत्सर्जनात घट होईल आणि त्यामुळं हवेच्या प्रदूषणात देखील कालांतरानं घट होईल. मित्रांनो, टेस्ला सारख्या जागतिक कंपनीच्या उपस्थितीमुळे महाराष्ट्राची प्रतिष्ठा किती वाढेल याचा थोडासा विचार करा. थांबा थांबा, लगेच विचार नका करू, आधी मी काय सांगते ते ऐका, मग निवांत विचार करा. तर बरं, काय सांगत होते मी? हा, टेस्लामुळे आपल्या महाराष्ट्राचा रुबाब वाढेल. यामुळे राज्यातील पर्यटन आणि इतर उद्योगांनाही चालना मिळेल.
या प्रकल्पासाठी आवश्यक असलेल्या इन्फ्रास्ट्रक्चरमुळे त्या भागाचा विकास वेगानं होईल, ज्यामुळे स्थानिक लोकांना याचा फायदा होईल. टेस्लाच्या प्रकल्पामुळे तंत्रज्ञान आणि इंजिनिअरिंग क्षेत्रातील शिक्षण आणि कौशल्य विकासाला प्रोत्साहन मिळेल. यामुळे आपली तरुणाई समय रैनासारखी माती खात बसणार नाही, तर या मराठी मातेतून नवीन शोधांची बीजं रोवतील. टेस्लाचा प्रकल्प महाराष्ट्रात येतोय, यामुळे राज्याच्या आर्थिक, सामाजिक आणि पर्यावरणीय विकासाला मोठी चालना मिळणार आहे. दरम्यान या येणाऱ्या प्रकल्पाबद्दल तुमचं मत काय, आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास आठवणीनं लाईक आणि शेअर करा आणि आठवणीनं Zapuk Zupukला सबस्क्राईब करा.